नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझं ब्लॉग तुम्ही कालचा बघितला असाल, तर नाही जर बघितला असेल तर तुम्ही जाऊन बघा.
नहीं.
तर तर मी पहिलं नांदेडमध्ये होते राहायला. नांदेडमधून मी इकडे मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये आले
अच्छा.
तर रूम घेतली भाड्याने आणि कामाला वगैरे रे लागली मी. नंतर दोन तीन असे पगार येऊन गेले. नंतर मी एक मोबाईल घेतला.
रुको जरा, सबर करो.
एक मोबाईल घेतला तर ते मोबाईल तेवढा काही चांगला नव्हता, पण ते माझ्या आयुष्यातला कॅमेराचा मोबाईल पहिल्यांदाच होता, नाहीतर बटनाचे मोबाईल होते. तर लय छान वाटलं मला जेव्हा पहिल्यांदाच मी मोबाईल घेतला. आणि असं नाही का स्वतःच्या फोटो काढू काढू बघायची, उगाच माझी भाषी आहे <laughs> त्यांना मी फोटो काही पण असं स्वयंपाक केला की लगेच फोटो काढून पाठवायचं, काय घातलं की लगेच फोटो काढून पाठवायचं. ते आम्हाला पाठवत होते, मी त्यांना पाठवत होते, असं आमचं व्हॉट्सअपला चाललं होतं.
बात तो सही है. <laughs>
असं करता करताच मला माहिती झालं की व्हिडिओ करतात. तर मी असं लोकांचे बघायचे, असे खूप असे बघायचे किती छान व्हिडिओ राहते, स्टेटसला वगैरे ठेवायचे गाण्याचे, मराठी गाण्याचे, तर मला खूप आवडायचे. असं मनात कधीच विचार नाही आला की हां मी करू असं तसं, काहीच विचार नाही आला. बघायचे, मला खूप आवडायचे. तर विचार केला की कुठून घेतात हा व्हिडिओ स्टेटस ठेवण्यासाठी. असंच विचारता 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 यूट्यूब बघत होते मी पहिले जास्त. यूट्यूबवर बघितले, हां इथे इथं असे असे व्हिडिओ भेटतात. तेव्हा यूट्यूबवर पहिल्यांदा मी टिकटॉकचं नाव ऐकले होते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
टिकटॉक डाउनलोड केलं आपल्या मोबाईलमध्ये आणि तिथे आपली I D मी कशी तयार केली असं सांगा बरं. <laughs> माझ्या पोरीच्या नावानं मी I D तयार केली दिव्या म्हणून. पहिली I D माझी ओपन केली मी दिव्या म्हणून. डी पी सुद्धा मी तिचीच लावली होती, नाव सुद्धा तिचं दिलं होतं. आणि व्हिडिओ असे बघायचे, मला खूप आवडायचे. वाटायचं की किती सुंदर बायका ह्या, किती छान व्हिडिओ करतात, मस्त. असं दोन तीन महिने बघितले मी व्हिडिओ त्यांचे, सारखं सारखं बघायचे बघायचे ठेवायचे. मग एक व्हिडिओ आला, प्रयत्न केले मी की एक व्हिडिओ करूनच बघा आता आपण. पहिल्यांदा घेतले ओढणी, असे टाकले चेहऱ्यावर, एवढीपर्यंत ओढणी टाकले, झूम केले आणि लिपसिंग वगैरे काहीच नाही, फक्त असं धरून व्हिडिओ केला ते एवढ्या चेहऱ्याचा, फक्त हे लिप्स दिसले, बाकी काहीच नाही, सगळा चेहरा आणि ते झूम एकदम तशी व्हिडिओ केली. अशी सुरुवात झाली माझी व्हिडिओची. आता पुढच्या वेळेस पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की आणखीन पुन्हा काय झाले. तर आता इथंच आपण थांबू, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन तुम्हाला. तर माझा पहिल्याचा ब्लॉग तुम्ही बघा आणि हा पण बघा. आणखीन खूप छान अनुभव आहेत माझ्याकडे, खूप काही अशा गोष्टी आहेत तुम्हाला शेअर करण्यासाठी. तर चला बाय.